हे काय होतं रे? ये इकडे.
अजून एक. मला तीन लागतात, नाही, चार लागतात.
एकच बस. त्याला ते उघडून दे ना.
नाही.
खिडकी उघडून दे, बसू दे तिला, मग पिन देते मी. हाय, हॅलो, नमस्कार. आपली Marathi Sanskruti या लाईव्हवर सर्वांचे स्वागत आहे. देते. ए या बघते बघ, या सळ्यावर चालतं. तिथेच आहे ना तुला? हा ना. मोबाईल कुठे? हिला लाईव्ह मध्ये यायचं असते का ग?
खाली कर.
बस, नीट बस. काय झालं? हं? हं? चला, चहा वगैरे झाला का सर्वांचा?
नाही.
आपली मराठी या संस्कृत लाईव्हवर तुमचे सर्वांचं स्वागत आहे. बोलत आहे. झाला का चहा वगैरे सर्वांचा? केवल दादा कुठून बोलताय नक्की सांगा तुम्ही. चहा झाला ताई? हो का? मी नाही पित, तुम्ही पिता का चहा? हो, झालेला आहे आमचा चहा. तर नवीन कोण असतील लाईव्हला त्यांनी सबस्क्राईब करा सर्वांनी. शांत बसणार आहे, इकडे बस. त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात. छान छान ला कमेंट करा, लाईक करा सर्वांनी. कोल्हापूर का? बरं बरं, ठीक आहे. कोल्हापूरला आम्ही येऊन गेलेलो आहे 2 आठवड्याखाली. चांगले चांगले कमेंट करा. फॅमिली लाईव्ह आहे, चांगली कमेंट करता येत नसेल तर थांबू नका, काही गरज नाही तुमची इथं. आप कहाँ से हो? हम पुणे से है. आप कहाँ से है? आप लाइव कहाँ से देख रहे हैं बता दीजिए. ताई तुम्ही कुठून आहात? पुण्यातून बोलते मी. सॉरी, नंबर मिळत नाही इथं.
नंबर मिळत नाही, फॅमिली लाईव्ह आहे आपला. हॅलो, कुठून आहात मनोज? मी पुण्यातून बोलते. तुम्ही कुठून बोलताय दादा, नक्की सांगा.
हे असं. काय? आपली
फॅमिली लाईव्ह आहे. सर्वांनी चांगल्या चांगल्या कमेंट करा. चांगल्या कमेंट करता येत नसेल तर अजिबात लाईव्हला थांबू नका.
दोनशे 20 करते.
तुला मारायचं.
चल खाली.
पेन पडली.
ते जाळी लाव ग, ढास येते आतमध्ये.
लाव झाली. पेन पडली तुझी मम्मी.
हा.
कोण ओरडते?
मग तिची पडली का? नाही तुझी.
पाऊस आहे इकडं, भरपूर पाऊस आहे. आज सकाळपासून तर भरपूर पाऊस चालू आहे. तुमच्या इकडं आहे का पाऊस, नक्की सांगा सर्वांनी. तर आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, तर जाऊन सर्वांनी नक्की बघा.
ते ठेव.
कॉमेडी व्हिडिओ सर्वांना आवडतील.
हात.
नवीन कोण असेल लाईव्हला आपले तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्क्रीनला दोन वेळा टच करा, लाईक डन होतंय.
गोल फिर, फिर गोल फिरत राहा, थांबत थांबायला लागत नाही तर नाही. थांब.
ठीक है, आप वहाँ से है, हम पुणे से बोल रहे हैं, बात कर रहे हैं. आपको मराठी नहीं आती तो हिंदी में बात कर सकते हैं आप.
थांब जरा गोल. थांब, थांब.
मैं आपको हिंदी में रिप्लाई दूंगी.
एक.
संदीप दादा, चाय हो गया क्या आपका?
काट मम्मी.
हम्म.
तसं नाही करायचं, ते असते तशी पण शाळेत साडीची काढते. आणि काय हात लावून नाही घालते आता तुझ्या तुझ्या साडी.
तर चला, लाईव्हला असेल त्यांनी मेसेज करा चांगले चांगले.
फिर गोल.
ज्यांना चांगली कमेंट किंवा मेसेज करता येत नाही त्यांनी लाईव्हला थांबू नका. ब्लॉक केलं जाणार आहे त्यांना.
तू
तेवढंच असतो, हालायचं नाही.
कोल्हापूरला येऊन गेलो होतो आम्ही 2 आठवड्याखाली, 3 आठवडे झालेत. देवीच्या दर्शनासाठी आलो होतो. मग ठीक आहे.
हात नको. तुला काय म्हणले? हात लावून नको, नाही तर घाल. साडी अशी येत नाही. त्याला परकर लाव.
तर चला, लाईव्ह जास्त वेळ घेणार नाही. संध्याकाळी असणार आहे आपली लाईव्ह
स्कर्ट आहे का तुझ्याकडे?
8:30 वाजता. तर सर्वांनी या लाईव्हला 8:30 वाजता. आता जाणार आहे बॅक मी. 8:30 वाजता नक्की भेटू आपण. जी नहीं, मालूम नहीं है मुझे.
हात नको लावू म्हणलं, कळतं ना? अशी करते म्हणून
आप चैनल पे नए हैं तो सब्सक्राइब कर दीजिए. आपको नए नए वीडियो और लाइव का समझ में आएगा कि लाइव है. और हिंदी नहीं पढ़नी आती है क्या आपको? आती है हिंदी? हिंदी पढ़नी आप कर दीजिए, टाइपिंग कमेंट कर दीजिए. पढ़ी है आपकी कमेंट अभी मैंने. नहीं है मालूम. किरण दादा हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपली Marathi Sanskruti लाईव्हवरती. चहा झाला का किरण दादा?
तर सर्वांनी कसं व्यवस्थित कमेंट केलं तर ठीक, नाही तर डायरेक्ट ब्लॉक केलं जाणार आहे सर्वांना. आपला फॅमिली लाईव्ह आहे, फॅमिली मेंबरसाठी.
काहीच करायचं.
जे वाईट कमेंट केले की त्यांना डायरेक्ट ब्लॉक केलं जाणार आहे. वरूनच मेसेज हाईड होत आहेत, कमेंट काय कळत नाही.
हात हे असतं, हे असं ब्लाऊज.
तुला पण खूप
घरी असतो.
ते झालं का करायचं? बस बाबा.
निघायचं.
बस. तिकडं तोंड कर ना, दिसल मग जरा तू. नाही बघायचं तिकडं.
लाज वाटते गं लाज वाटते.
सोम्या. बाय किरण दादा, बाय.
नको.
झोप आली सोम्या? तर चला, नंतर मी लाईव्ह घेते, बॅग जाते आता. काल लागले का तुला मंग्याने मारलेलं? बरोबर ब्राला लागलं का? नाही ना? नुसतं भांडणं करताय का नाही? बरोबर. तर चला, बाय सर्वांना, भेटू आपण 8:30 वाजता. काय आवाज बाहेरून येतो जास्त करून? नमस्कार SK दादा, नमस्कार, शुभ संध्याकाळ.
पुढे ना.
लाईक डन, धन्यवाद.
धन्यवाद सर्वांना. हाय ताई, नमस्कार. नमस्कार काका आले, पुणेकर काका. नमस्कार काका, लाईव्हवर तुमचं स्वागत आहे.
भरायला किती.
हिंदी में बात करो. ठीक है. चाय वगैरह हो गया क्या भैया आपका? संदीप भैया, हमारे चैनल पे कॉमेडी वीडियो रहते हैं तो देख लीजिए, बहुत अच्छे अच्छे रहते हैं, आपको पसंद आएंगे. लाइक कर दीजिए पसंद आए तो. पुणेकर काका, चहा वगैरे झाला का?
मागं.
श्वेताजी ब्लॉग्स, हाय ताई, नमस्कार. नमस्कार. चहा झाला का सर्वांचा? कसं खाते का? हो, श्वेताताई नमस्कार म्हणतात पुणेकर काका.
हात नको लाव.
SK दादा, श्वेताताई नमस्कार म्हणतात पुणेकर काका. आपला चहा पित आहे बेटा, पाऊस चालू आहे. हो ना, भरपूर पाऊस चालू आहे आज पुण्यात काका. आज मी 3 वेळेस बाहेर गेले गाडीवर, 3 वेळेस भिजले, इतका पाऊस चालू आहे आज.
मागं दे.
आमच्या मांजराला पण लाईव्हला यायचं असतं बघा सर्वांनी. किती छान बसले मांडीवर.
चड्डी दिसते.
लाईक डन श्वेता, धन्यवाद सर्वांचं.
मागं.
आमच्या म्यावला पण लाईव्हला यायचं असतं.
फिर
लाईव्ह चालू झालं की मांडीवर बसतो येऊन.
कर.
पाठीमागं सरक की जरा. छान बसते निवांत.
मेरे राह में कसं करायचं? मेरे राह का रास्ता.
नमस्कार सर्वांना. श्वेताजीत म्हणते नमस्कार.
पहिला
चहा झाला का? हाय कर सर्वांना, हाय. त्याला आली झोप, मांडीवर बसली.
ठीक है संदीप भाई, अभी ड्यूटी से आइए आप. आपका बहुत बहुत धन्यवाद लाइव पे आने के लिए.
मी करून दाखवते तू कशी.
अभी शाम को 8:30 बजे लाइव रहती है, तो आ जाइए. आपका बहुत बहुत धन्यवाद. नको ना एवढं खाली करू. किती छान दिसतंय बघ ना.
पाय हलवतच नाही, नुसते एकाच जागेवर असं करायचं.
जी सॉरी, हम नंबर नहीं देते. सॉरी, नंबर नहीं देते हम. मोबाइल नंबर नहीं देते हैं किसी को, इसलिए सॉरी. तर चला, भरपूर वेळ झालेला आहे. भेटू आपण परत लाईव्हला आपल्या 8:30 वाजता. श्वेता, तुमचा श्वेताताईचा आणि अजय दादाचा व्हिडिओ केला आहे आणि मी उद्या पोस्ट करणार आहे माझ्या चॅनलवर. हो हो, ठीक आहे काका.
बाहेर.
चालेल चालेल. तर चला, मी जाते बॅग. भरपूर वेळ झाला लाईव्ह चालू आहे आपलं. काका, आल्याबद्दल लाईव्हला खरंच मनापासून धन्यवाद तुमचं. सर्वांचं धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. जे नुसतं बघतात लाईव्ह त्यांचं पण धन्यवाद आणि जे कमेंट करतात छान छान त्यांचं पण धन्यवाद मनापासून.
झोपायला पण.
हं? दिसतंय की सोम्या पण त्याला लाईव्हला यायचं असते, त्यामुळे ती मांडीवर येऊन बसते. त्याला माहिती, मोबाईल चालू केला ना की लगेच येऊन बसते ते. इतर वेळेला बसतो का बघ की मांडीवर. लाईव्ह चालू झालं की मांडीवर यायचं असतं त्याला. तर चला, बाय सर्वांना.
हे तुला कुठल्या पेन्सिल शॉर्पनर होते मोठं? अप्सरा आली.